Bhayandar पूर्वेमधील निवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या घरावर छापा टाकण्यात आलेला आहे. ईडीकडून निवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या घरावर छापेमारी करण्यात आली आहे. आरएनपी पार्क परिसरामध्ये सकाळपासूनच या संदर्भातली कारवाई सुरू आहे, छापेमारी सुरू आहे. प्रदीप सिंह असे निवृत्त पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. तर Bhayandar पूर्वेमधील निवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या घरावर ही छापेमारी करण्यात आल्याची माहिती मिळतेय. ईडीकडून निवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या घरावर ही छापेमारी करण्यात आलेली आहे आणि त्याचमुळे आता ईडीच्या या कारवाईमधून नेमकी काय दस्तऐवज पुढे येतात तसंच काय कागदपत्र हाती लागतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. प्रतिनिधी महेंद्र वानखेडे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. महेंद्र, Bhayandar पूर्वेमधील निवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या घरावर छापा टाकण्यात आलेला आहे, हे संपूर्ण प्रकरण काय ज्यामध्ये ही कारवाई केली जाते?
बरोबर आहे. Bhayandar पूर्वेच्या RNP park परिसरात कृष्णा सागर या इमारतीच्या 205 नंबर रूम मध्ये जे आहे ते ईडीने सकाळी 9च्या दरम्यान छापेमारी केली. या छापेमारीमध्ये आता ईडीच्या हाती काय लागतं हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. मात्र प्राथमिक माहिती जी समोर आलेली आहे, या रूम मध्ये जे आहे गौरव प्रदीप सिंग नामक जो व्यक्ती आहे, ज्याचे वडील निवृत्त पोलीस अधिकारी आहेत, हा गौरवची जी एक फार्मा कंपनी होती आणि 80 करोड रुपयाचा फ्रॉड केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. याच अनुषंगाने आज ईडीने सकाळी छापेमारी केलेली आहे. या संदर्भात ईडीच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र ईडीचे अधिकारी या संदर्भात बोलण्यास तयार नाहीयेत. तसेच स्थानिक पोलिसांना देखील या संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती नाही. मात्र या छापेमारीमुळे एकच खळबळ या ठिकाणी माजलेली आहे. आता नेमकं काय ईडीच्या हाती लागतं हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.